हे नमस्कार मंडळी, मी सारिका Saru's Kitchen And Baking तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवते आहे स्वयंपाकाचा फुल व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये मी बनवते आहे अख्खा ग्रेव्हीवाला मसूर, कांद्याची पात, बाजरीच्या भाकरी आणि राईस. तो स्वयंपाक साधा सिंपल आहे पण आपल्या शरीराला पूर्ण पोषणतत्व देणारा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा हा स्वयंपाक केला हे मुलांना कळतं ना, तेव्हा मुलं अगदी लांब लांब पळतात आणि त्यांना दुसरं ऑप्शन हवं असतं. पण माझं जर हेच मत असतं की जे घरात बनले ना ते खायचे तर खा, नाही तर नका खाऊ, उपाशी राहा. आणि ना त्यांना भूक लागली ना ते चट खातात. म्हणून ना आईवडिलांना मी एक रिक्वेस्ट करते की मुलांनी जेवण केलं नाही म्हणून लगेच त्यांच्यासाठी काहीतरी असं अनहायजेनिक बनवायचं, तळलेलं वगैरे बनवायचं आणि मुलांना द्यायचं हे टाळा. त्यांना भूक लागली ना ते आपोआप जे घरात बनवले ना ते खातात. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. असं नाही की आपले आपण आईवडील आहोत तर आपल्याला वाटतं की नाही यार आपल्या मुलांनी हे मागितलं आहे तर आपण त्यांना दिलंच पाहिजे. ती गोष्ट चांगली आहे, पण जे त्यांच्या शरीरासाठी चांगलं नाही आहे ते आपण अवॉइड केलं पाहिजे. तुम्ही नक्की ही ट्रिक जी आहे ती तुम्ही यूज करून बघा. त्यांना भूक लागली ना ते आपोआप जे भाजी भाकरी चपाती जे काही बनवले ते खातातच. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी सांगते. आणि दुसरी गोष्ट ना, सकाळी इन्स्टावरती ना रील्स बघतेवेळी मला एक रील आली ज्याच्यामध्ये म्हणजे जी बघितल्यावर ना मला खूप आश्चर्य वाटलं की आता रेग्युलर जो बेसिक आपला घरातला स्वयंपाक असतो त्याचेसुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस सुरू झालेत. तर रील बघितल्यावर मला थोडंसं आधी आश्चर्य वाटलं की ह्या हा स्वयंपाक बनवायचं म्हणजे क्लासेस लावायची काही वेगळी गरज नाही आहे, कारण की हा स्वयंपाक रोज आपल्या घरात होतो आणि आपण त्याच्यातूनच शिकू शकतो. आपल्या आई आपली आई तर आपल्याला शिकवतेच किंवा आपल्या घरामध्ये दुसऱ्याही लेडीज असतात, आपल्या काकू आत्या वगैरे, त्या आपल्याला शिकवतातच, कारण की त्यांना माहिती असतं की आपली मुलगी काही घरात राहणार नाही आहे, दुसऱ्यांच्या घरी राहणार आहे आणि सासरच्या लोकांनी बाबा आपल्याला टोमणे नाही मारले पाहिजे की तुमच्या मुलींना स्वयंपाक येत नाही असं. म्हणून प्रत्येक पॅरेंट्स शिकवतातच मुलींना घरामध्ये स्वयंपाक. आणि <laughs> सग अजून एक जास्त आश्चर्य वाटायची गोष्ट, त्याचे ॲडमिशन फुल झालेले होते, काहीतरी दोन का तीनच सीट्स अवेलेबल होते आणि लवकर बुक करा, ऑलमोस्ट ॲडमिशन फुल म्हणून असं लिहिलेलं होतं. तर त्याचं मला जास्त आश्चर्य वाटलं की अशा खूप भरपूर मुली आहेत ज्यांना रेग्युलर जो बेसिक स्वयंपाक आहे तो येतच नाही आहे. आणि मला तर माझं तर असं मत आहे बघा, तुम्ही दुसऱ्यांना करून खाऊ घाला किंवा नका घालू, पण तुम्ही जिथेही कुठे जाल बाहेर तर स्वतःचं पोट भरू भरता आलं पाहिजे ना, इतका तरी स्वयंपाक तुम्हाला आला पाहिजे. तर तुमचं मत काय आहे ते कॉमेंट करून सांगा. आणि आपलं स्वयंपाक धा झालेला आहे तयार. बघा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब करा आणि या जेवायला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा.